नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर अधिकृत आता झालेले आहे. या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी आणि या राज्याचे कर्तव्यदक्ष तरुण तडफदार मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊजी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ सा एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या सगळ्यांचं मी निश्चितपणानं अभिनंदन करतो. या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांचंही अभिनंदन करतो. मुळामध्ये इस्लामपूरचं ईश्वरपूर व्हावं ही मागणी फार पूर्वीपासून खऱ्या अर्थानं पुढं आलेली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रणेते जी इस्लामपूरमध्ये आल्यानंतर म्हणले की आपण या गावाचं नाव ईश्वरपूर करूया. त्याच्यानंतर पंत सबनीस यांनी सातत्यानं खऱ्या अर्थानं हा लढा तेवत ठेवलेला होता. त्याच्यानंतर इस्लामपूरमध्ये सह्यांची मोहीम ही शिवसेनेचे आनंदराव पवार बापू यांनीही राबवलेली होती. अनेक लोक खऱ्या अर्थानं काम करत होते, परंतु यामध्ये ज्या पद्धतीनं शासन दरबारी दखल घेतली गेली पाहिजे होती ती घेतली गेली नव्हती. मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर काही लोक माझ्याकडे आले आणि हा भाऊ विषय तुम्हाला हातात घ्यावा लागतो. आणि पहिल्यांदा या संदर्भामध्ये काही जुनी डॉक्युमेंट आहेत ते गोळा करण्याचं काम मी सुरू केलं. सर्व कागदपत्र जुनी एकत्रित केली. त्याच्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलो, पत्र दिलं. त्याच्यानंतर प्रस्ताव मागवण्यासंदर्भात कार कार्यवाही त्वरित करावी असे आदेश राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिले. आणि मग त्या प्रस्तावाच्या पाठलाग माझा पी ए आदिनाथ कपाले यानं मोठ्या प्रमाणामध्ये केला. खरं बघितलं तर कोणती गोष्ट ज्यावेळी होती त्यावेळी पडद्याच्या पाठीमागं त्याच्यासाठी काही काम करणाऱ्या शक्ती असतात, त्यातला आदिनाथ कपाले. त्यानं संपूर्ण कागदपत्र एकत्रित करणं, मंत्रालयातल्या वेगवेगळ्या विभागामध्ये ते पत्र आणि फाईल पुढं चालवत नेणं, त्याच्यानंतर तालुका पातळीवरची कागदपत्राची जुळवाजुळव करणं, प्रांताकडं असेल तिथले कागदपत्र, तहसील विभागातले कागदपत्र, जिल्हाधिकारी, आयुक्त कार्यालय आणि त्याच्यानंतर हा प्रवास हा मंत्रालयापर्यंत आला. मग सामाजिक न्याय विभाग असेल, त्याच्यानंतर सामान्य प्रशासन विभाग असेल, त्याच्यानंतर महसूल विभाग असेल, त्याच्यानंतर तुमचा ग्रामीण विकास विभाग असेल, नगर विकास विभाग असेल, या सगळ्यांच्याकडे ही फाईल गेली. सगळ्यांच्या माहिती डिटेल्स, त्यांचे अभिप्राय हे सगळे तयार झाले आणि हे तयार झाल्यानंतर फायनल स्टेजला या अधिवेशनमध्ये हा विषय सभागृहात बहुमतानं होणं अत्यंत गरजेचं होतं आणि म्हणून मी आदरणीय चंद्रकांत दादांना भेटलो आणि अंतिम टप्प्यातली फाईल ही परत आम्ही मुख्यमंत्र्यांच्या सहीला आणली. मुख्यमंत्र्यांची सही झाली आणि सभागृहामध्ये त्याची घोषणा झाली. वरच्या सभागृहामध्ये मी त्याची मागणी केलेली होती आणि खालच्या सभागृहामध्ये माझे सहकारी आमदार गोपीचंद पडळकर यांनी मागणी केली आणि मग दुपारी अध्यादेश निघाला आणि त्याची घोषणा झाली. त्याच्यानंतर गॅजेट होण्याच्या दृष्टिकोनातून या नावाला मान्यता मिळण्याचा परत प्रस्ताव राज्य सरकारनं मंजूर केल्यानंतर तो केंद्राकडे पाठवला गेला आणि केंद्रामध्ये मग वेगवेगळ्या डिपार्टमेंटला तो प्रस्ताव जात असतो. तो गृह विभागाला जात असतो, तो दूरसंचार विभागाला जात असतो, तो रेल्वे विभागाला जात असतो, तो ॲग्रिकल्चर विभागाला जात असतो. म्हणजे तिथल्या सगळे विभाग जे आहेत, अगदी विमान वाहतूक विभागाला जात असतो आणि या सगळ्याचा पाठलाग मी एक दोन वेळा दिल्लीला जाऊन आलो आणि सगळ्याचा पाठलाग डेली स्वरूपामध्ये हा आदिनाथ माझा घेत होता आणि मला रिपोर्टिंग करत होता. काही विभागाच्या सचिवाशी मी डायरेक्ट फोनवर बोलत होतो. ठीक आहे, एक असतं की आता काही लोक म्हणत आहे आम्ही गेलो ना आम्ही केलो, मला काही त्यांना कोणाला दोष द्यायचा नाही. मला वाटत नाही जे बोलत आहेत त्यांच्याकडे काही कागद आहेत का. त्यांनी माझ्याकडे येऊन जर बघितलं तर दोन अडीचशे पानाची ती फाईल आहे आणि त्यातला एकेने एक कागद माझ्याकडे आहे. शेवटी ज्यावेळी इतिहास लिहिला जातो त्यावेळी कागदावर कोण प्रयत्न करत होतं ते प्रयत्न करणाऱ्याचं नाव कागदावर आलेलं असतंय. त्यामुळं मी माझ्या आमदारकीच्या आणि मंत्रिपदाच्या काळामध्ये मी कधी श्रेयवादामध्ये कधी अडकलो नाही.
कारण काम करत राहणं हे नेहमी मी माझं ध्येय ठेवलं आहे. म्हणजे एक आपल्याकडं मला एक शेर आठवला म्हणून मी ते मगाशी पाहत होतो. खबर छपाई जाती है, अफवाह उड़ाई जाती है. खबर छपाई जाती है, अफवाह उड़ाई जाती है. ये ये वो जमाना है, कहानी कुछ और होती है, सुनाई कुछ और जाती है. आणि म्हणून मला वाटतं की खऱ्या अर्थानं या जमान्यामध्ये कहानी कुछ होती है और सुनाई कुछ जाती है, यामध्ये मी फारसा खऱ्या अर्थानं लक्ष घालत नाही. मला समाधान आहे की साठ साल के बाद चार महीनों में वो काम हमने किया, जिसकी मांग साठ साल लोग कर रहे थे, ये मांग हमने चार महीनों में पूरी की है. आणि म्हणून हे मोठं समाधान आहे की या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी चार महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं ही मागणी इस्ला ईश्वरपूरवासियांची खऱ्या अर्थानं मान्य केली, त्यांचा आदर केला. आणि म्हणून एक ऐतिहासिक काम, मी तर असं म्हणेन की माझ्या आयुष्यामध्ये अनेक कामं झाली, पण माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं ऐतिहासिक काम जर कोणतं असेल तर ईश्वरपूर हे नामांतराचं मोठं काम आहे. ऐतिहासिक आहे माझ्या आयुष्यामधलं. का हा इतिहास कुणालाही कधीही पुसता येणार नाही, कारण हा इतिहास रेकॉर्डवरती आलेला आहे. त्यामुळं एका बाजूला आता उरून ईश्वरपूरची मागणी आहे नगरपालिकेची, ते सुद्धा आता आम्ही लगेच पूर्ण करत आहे. काल मी मुख्यमंत्र्यांशी बोललो, सोमवारी मंगळवारी आम्ही कॅबिनेटमध्ये तो प्रस्ताव दोन दिवसामध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय आणि आचारसंहिता लागायच्या अगोदर आम्ही त्याचीही घोषणा करत आहोत. आणि ईश्वर ईश्वरपूरचं नामांतर हे उरून ईश्वरपूर असं त्या ठिकाणी होईल. निश्चितच या कामी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सदैव आमच्या पाठीशी ते राहिले, त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. काही लोकांना असं वाटतं की उरून होणार का नाही, मग आम्ही आंदोलन केलं, आता त्या त्याही लोकांना माझ्या शुभेच्छा आहेत दीपावलीच्या. उरून ईश्वरपूर झाले की फटाक्या लावा, नाचायला लागा, काही हरकत नाही, कारण आम्ही आमचं काम करत आहोत. जे काम गेल्या साठ वर्षामध्ये कोण करू शकलं नाही ते काम ईश्वरपूरवासियांच्या पाठिंब्यानं आज पूर्ण आणि साकार झाले आहे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.